आपल्या हक्काचा चॅनल साहित्य पंढरी.
हे विश्वची माझे घर मच्छिंद्र महाराज सुतार जाधववाडीकर यांचे निरूपण ऐका साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रामकृष्ण हरी माऊली. खरं तर वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली समजावतात की हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. की ज्याची बुद्धी त्या ठिकाणी स्थिर झाली, एका परमात्म्याजवळ स्थिर झाली, त्याला संपूर्ण विश्व माझं घर वाटतं. आणि असा स्थिर झालेला मनुष्य, त्याच्या अपमानाचा परिणाम होत नाही किंवा मानाचाही त्याला गर्व येत नाही आहे. आणि हे होण्यासाठी एक म्हण लक्षात ठेवा की जाईल तिकडे पळसाला पानं तीनच असतात. म्हणजे जिथे जाल तिथे मतभेद हे तुम्हाला पाहायलाच मिळतील, परंतु त्यातून जर मार्ग काढायचा असेल, रस्ता काढायचा असेल, तर एक वाक्य लक्षात ठेवा की पूर्णविरामातही राम आहे, स्वल्पविरामातही राम आहे, परंतु ज्याला प्रकरण कुठं थांबवायचं आणि कुठे मिटवायचं हे समजलं, त्याच्या जीवनात खरा आराम आहे. पटतंय ना? पटायलाच पाहिजे. रामकृष्ण हरी.